नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे जिल्हा पोलिस दलाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत मोटरसायकल रॅली संपन्न पोलिस अधीक्षक बुलढाणा श्री निलेश तांबे यांच्या संकल्प रॅली सविस्तर ऋतू बुलढाणा बुलढाणा जिल्हा पोलिस दलाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने राहवीर अर्थात गुरसी यामध्ये अपघातग्रस्त व्यक्तीला तात्काळ मदत दिल्यास व त्याचा जीव असल्यास त्या व्यक्तीस पंचवीस हजार रुपये दिल्या जाते अपघातग्रस्तांना त्वरित मदत करा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अपघातग्रस्तांना मदत केल्यावर कोणत्याही व्यक्तीस कायदेशीर कारवाई तोंड द्यावे लागत नाही रस्त्यावरील अपघातग्रस्त लोकांना मदत करण्यास संकोच किंवा कोणतीही भीती बाळगू नका व वाहतूक नियमांचे पालन करा या सर्व बाबींची जनजागृती व्हावी यासाठी आज बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून आज बुलढाणा शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय वाहतूक निमांच्या जनजागृती बाईक रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी हिरवी झेंडी दाखवत रॅलीला सुरुवात केली यावेळी अपर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी रॅलीत सहभागी झाले को सर। आ, रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आम्ही महिनाभरामध्ये विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत माननीय पोलीस अधीक्षक निलेश सर यांच्या संकल्पनेतून आज ही बाईक रॅली होत आहे हे बाईक रॅली आम्ही जे वाहतुकीचे नियम आहेत ते नियम अंग केल्यानंतर काय शिक्षा होऊ शकते याबाबतच एक पत्रक आणि एक चांगली योजना आहे रहावीर योजना म्हणजे एखाद्या अपघातग्रस्ताला गोल्डन आवर मध्ये त्वरित मदत देऊन त्याचा जर जीव वाचवला तर त्या राहावीरला पंचवीस हजार रुपये बक्षीस मिळू शकतं अशा पद्धतीची एक योजना त्याच जनजागृती आम्ही करत आहोत यासाठी आम्ही सहकार विद्या मंदिर भारत विद्या मंदिर आणि एकाही शाळांना भेटी देणार आहोत रॅली दरम्यान आणि ही मोटरसायकल रॅली संपूर्ण बुलढाणा शहरात आम्ही आज घेत आहोत